खरं तर महाविकास आघाडीतील बऱ्याच नेत्यांनी महाविकास आघाडी सोडली. मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी, अशोक चव्हाण या सर्वांनी आघाडी सोडून भाजप किंवा शिंदे गटात प्रवेश केला. पण आता ठाकरे गटातील रवींद्र वायकर हे सुद्धा ठाकरे गट सोडून शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा होऊ लागल्या. तर या चर्चा नेमक्या का होत आहेत? रवींद्र वायकर कोण आहेत? शिंदे गटाला त्याचा काय फायदा होईल आणि शिंदे गटाला ते का महत्त्वाचे आहेत, तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. आता व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण रवींद्र वायकर हे कोण आहेत ते पाहूया. तर रवींद्र दत्ताराम वायकर हे 62 वर्षाचे आहेत. साधा शिवसैनिक ते गृहनिर्माण राज्यमंत्री पदापर्यंतचा त्यांचा प्रवास अगदी थक्क करणार आहे. त्यांनी मुंबई महापालिकेत 20 वर्ष नगरसेवक म्हणून काम पाहिले. 1992 मध्ये ते जोगेश्वरीतून पहिल्यांदा मुंबई महापालिकेत निवडून गेले होते. त्यानंतर ते 2009, 2014, 2019 मध्ये सलग 3 वेळा जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून निवडून आले आहेत. या काळात सलग 3 वेळा ते मुंबई महापालिकेचे स्थायी समितीचे अध्यक्ष सुद्धा होते. मुंबई महापालिकेत 20 वर्ष नगरसेवक राहिलेल्या वायकर यांना प्रशासकीय कामांचा दांडगा अनुभव आहे. अभ्यासू नेता म्हणून त्यांची ओळख आहे. प्रशासनाकडून काम करून घेण्याची त्यांची हातोटी आहे. महापालिकेत स्थायी समिती अध्यक्ष असताना शिवसेना भवन आणि शिवालय उभारण्याच्या कामात वायकरांनी मोठी जबाबदारी पार पाडली होती. त्यामुळं उद्धव ठाकरे यांची त्यांच्यावर खास मर्जी असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. उद्धव ठाकरे यांच्या खास मर्जीतील नेते आणि विश्वासू सहकारी म्हणून वायकर यांची ओळख आहे. त्यांची काम करण्याची पद्धत आणि अभ्यासूपणा यामुळे ते उद्धव ठाकरे यांच्या खास जवळचे आहेत. 2014 मध्ये युतीचं सरकार राज्यात आल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात रवींद्र वायकर यांची गृहराज्यमंत्रीपदी वर्णी लावण्यात आली होती. आपल्या कार्यकाळात वायकर यांनी गृहनिर्माण धोरण अधिक सोपं करून नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला होता. राज्यात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात आघाडी सरकार आल्यानंतर वायकर यांना कॅबिनेटपदी बढती मिळेल अशी शक्यता होती, परंतु रवींद्र वायकर यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली नव्हती. त्यामुळं वायकर प्रचंड नाराज असल्याचं बोललं जात होतं. मात्र मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांना ऑफिसचे चीफ कोऑर्डिनेटर करून त्यांची नाराजी दूर केली होती. पण त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चेमुळे त्यांची नाराजी दूर झाली नसल्याचं दिसून येतं. रवींद्र वायकर ज्या जोगेश्वरी मतदारसंघातून आमदार आहेत तो मतदारसंघ वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून येतो आणि येथून महायुतीतील शिंदे गटाचे गजानन कीर्तिकर हे खासदार आहेत. त्यामुळं जर रवींद्र वायकर हे शिंदे गटात आले तर शिंदे यांना या लोकसभा मतदारसंघात फायदा होईल आणि रवींद्र वायकर यांनाही ही सीट कायम राखता येईल. या विधानसभा मतदारसंघात मराठी लोकांची संख्या जास्त असल्याने लोकसभा किंवा विधानसभेला इथूनच शिवसेनेचाच उमेदवार निवडून येत आलेला आहे. या विधानसभा मतदारसंघात मराठी लोकांची संख्या जास्त असल्यानं लोकसभा किंवा विधानसभेला इथून शिवसेनेचाच उमेदवार निवडून येत आलेला आहे. 2019च्या निवडणुकीत भाजप शिवसेना युती असल्यामुळं गजानन कीर्तिकर निवडून आले होते. शिवाय या लोकसभा मतदारसंघातील 3 आमदार हे भाजपचे आहेत. त्यामुळं रवींद्र वायकर जर शिंदे गटात आले तर लोकसभेला शिंदे गटाची ताकद वाढू शकते. पण जर रवींद्र वायकर शिंदे गटात गेले तर महाविकास आघाडीत राहणार कोण असा प्रश्न निर्माण होईल आणि आधीच मोडकळीस आलेली महाविकास आघाडी अगदीच खिळखिळी होईल यात मात्र शंका नाही. कांदिवली, कुर्ला, भायखळा आणखी मुंबईतील अशा बऱ्याच मतदारसंघाचे आमदार जसं की सदा सरवणकर, यामिनी जाधव, मंगेश कुडाळकर, विलास लांडे या आमदारांनी ठाकरे यांना सोडून शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे ठाकरे गटाला घरघर लागली असून शिंदे गट मात्र मुंबईत आपला खुटा बळकट करत आहे. रवींद्र वायकर जर शिंदे गटात आले तर शिंदे यांना फायदा होईल, पण रवींद्र वायकर हे शिंदे गटात येतील का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.